राष्ट्रीय महामार्गाच्या मिरज सर्व्हिस रोडवर अखेर गतिरोधक बसवण्याच्या कामाला सुरुवात योगेंद्र थोरात यांच्या आंदोलनाला यश माजी नगरसेवक योगेंद्र दादा थोरात यांच्या आंदोलनाला अखेर यश आलेलं असून रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाच्या मिरज सर्व्हिस रोडवर गतिरोधक बसवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे नवीन रेल्वे ब्रिज ते रजपूत मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर दररोज अपघात होत आहेत तसेच मिरज रेल्वे ब्रिजवरून येताना वाहनांचा वेग नियंत्रित होत नसल्यामुळे पुढे बौद्धविहार शाळा हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रस्त्याकडे उजवीकडे बळण असल्याने शाळेत जाणाऱ्या मुलांना तसेच बौद्धविहार आणि हॉस्पिटलमध्ये जाणाऱ्या नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता त्यामुळे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी आक्रमक पवित्र घेऊन वाहनांची गती नियंत्रण करण्यासाठी गतिरोधक बसवण्याची मागणी केली होती रस्ता रोको आंदोलनाचे हत्यार उपसल्यानंतर अखेर राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांना जाग आल्याने गतिरोधक बसवण्याच्या कामाला सुरुवात झाली राष्ट्रीय महामार्ग अधिकारी तसेच महात्मा गांधी पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मध्यस्थीने मागणी मान्य झाल्याने नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आठवड्यापूर्वी बौद्धविहार अगली रोडच्या इथं अपघात वाढत आहेत म्हणून आम्ही आंदोलन केलं होतं याची दखल घेऊन नॅशनल हायवेचे पंढरकर साहेब तसेच या विभागाचे पोलीस निरीक्षक माननीय साहेब त्यांनी गेले आठ दिवस पाठपुरावा करून आज आमच्या इथं स्पीड ब्रेकर बसत आहेत आणि यामुळं जी वाहनं स्पीड येत आहेत त्यांचा स्पीड कमी होईल आणि अपघात टळतील मी बालेराव साहेब व साहेब हायवेचे तर दोघांचेही आभार मानतो आम त्यांनी आमच्या आंदोलनाचं दखल घेऊन लोकांसाठी एक चांगल्या प्रकारे ही सुविधा उपलब्ध केलेली आहे की के जेणेकरून योग्य पद्धतीने गाडी चालवणाऱ्या लोकांना ते बेदारकपणे वाहन चालवणारी लोक धडकणार नाहीत अपघात होणार नाहीत त्यामुळे त्यांचं धन्यवाद मान ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज